पाच सात पोरानं त्या भिक्षा मागायला गावात गेलं आणि भिक्षा मागायला गेलं म्हणून त्यांना चोरीचा आरोप त्याच्यावर आला आणि 10-12 माणसं आले, तीन बिनकामाचा त्याला त्रास दिला आणि आम्हाला बी त्रास दिला बिनकामाचा त्यांनी.
ते कुटुंब आता कुठे गेले?
मसवलला गेले.
बरं, आता तुम्हाला काय त्रास दिला, काय म्हणले ते?
म्हणले पोरानं असं केलं, तुम्हाला सांगता येत नाही का, सवरता येत नाही का, पोरानं असं करता येतं, केलं तसं केलं, साठं केलं, फलानं केलं.
हां,
हं? आणि चोरी आहे ती 10-15-20 आहे ती.
किती पाल आहे तुमच्या इथं? बरं, मग तुम्ही काय केलं परत पुढं?
मग काय त्याला बोललो आम्ही, नाही म्हणलं साहेब आमच्याकडून गलती झाली नाही, पोरानं काय केलं आणि काय नाही आम्हाला माहीत नाही, पोरं बिनकामाचं भिक्षा मागायला गेलं, पुन्हा त्याला त्रास झाला म्हणल्यावर मग दादाकडे गेलो. मग दादा म्हणले थांबा म्हणले, मी आलो म्हणले तुमच्याकडं.
हं, हं, हं.
मग त्यांच्याकडून आल्यावर ती शांत झाली जरा थोडीशी.
मग आता त्यांना पालक काढून जावा घेऊन म्हणून सांगितलं.
हो जावा म्हणले ती, तुम्ही थांबू नका इथं, राहू नका म्हणले.
तुम्हाला काय म्हणले का तसं जावा वगैरे?
आता एका करता सगळ्याला जावा म्हणले ती.
हां हां.
तेव्हा म्हणजे ते गेले एक ट्रिप लागले ते बाकी.
जर सर आले नसते तर वेगळंच घडलं असतं.
मारहाण झालं,
हो वेगळं झालं असतं काहीतरी, भांड किरकिर झाली असती बिनकामाची.
मारहाण झालंच असतं.
ते असं कायमच घडतंय का?
आता कायमच म्हणावं घ्या, प्रत्येक गावाला राहायला गेल्यावर असंच होणार.
काय म्हणजे कोणी जर आमच्या गोरगरीबावर अत्याचार आहे.
हां हां.
हां,
तुम्ही ह्याच्या आधी कुठं होता भटकंती करत गेलता?
आता असंच आम्ही कुठे बी जिथं राहील तिथं खरसुंडी म्हणा, म्हसवड म्हणा, दिघंची म्हणा, आटपाडी म्हणा, असंच राहणार प्रत्येक गावाला, एक भागल तसं आपलं.
हां हां. हिरो तुमच्या रोज पाचवीलाच आहे. बरं. आला होता तुम्ही मागल्या काही 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. काय नेमका प्रकार घडला आणि काय मत आहे तुमचं?
तर दिघंची हे आटपाडी गावातलं बाजारपेठेचं गाव आहे आणि ह्या ठिकाणी डवरीनामध्ये 30 ते 40 पाला आहेत. ती नाथपंथी डवरी गोसावी समाजाची आहेत आणि हा समाज जो आहे पिढ्यानपिढ्या पारंपरिक पद्धतीने भिक्षा मागण्याचं काम करतो आणि उदरनिर्वाहाचं काम करतो. तर ह्या पालामधला एक मुलगा भोला दत्ता सावंत हा दररोज गावामध्ये जायचा, भिक्षा मागायचा, यायचा, शाळेत काय जात नव्हता. त्याला शाळेत प्रोत्साहन देण्यासाठी प्रसिद्ध लेखक अविनाश सांगोलकर कर साहेब आणि मी इथे पालावरती येऊन त्यांना शैक्षणिक साहित्य दिलं आणि त्या मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही केलं. तरीसुद्धा गावामध्ये फिरत असताना गावातील काही मंडळीने तो मुलगा चोरी करतो आहे किंवा काय असा पद्धतीचा आरोप केला. आरोप केल्यानंतर गावातील 15-20 लोक जे प्रतिष्ठित व्यापारी आहेत असे पालावरती आले. त्यांचा हेतू होता की बाबा त्या मुलांकडून मारहाण करून चोरी कबूल करणं आणि न चोरी कबूल झाली तर पालातील लोकांना मारहाण करणं आणि हा गुन्हा सिद्ध करणं. तर त्यांनी आईवडिलांनासुद्धा दमात घेतलं, मुलालासुद्धा मारहाण केली आणि हे गाव सोडून जा इथं तू राहायचं नाही. म्हणजे हा मुलगा जो भोला सावंत आहे तो फक्त 11 वर्षाचा मुलगा आहे. वडील भिक्षेकरी, आई भांगलाला जात होती, बहीणसुद्धा भांगलाला खुरपाला जात होती. अशा अवस्थेमध्ये आम्हाला एक आशेचा किरण होता. ज्या पद्धतीनं झोळी घेऊन माझ्या आईवडील आयुष्यभर फिरले आणि ज्या पद्धतीनं झोळी हा प्रवास आम्ही वर्णन केला, त्याच्यामध्ये हा नाथपंथी किंवा भिक्षेकरी भटक्या जमातीतला जो समाज आहे तो आजसुद्धा सुरक्षित आहे. आपण याच्या पाठीमागचे जर उदाहरण बघितलं तर रायनपाडा येथे 5 लोकांना, अशाच भिक्षेकरी लोकांना मारून निर्घृणपणे हत्या झाली होती, तो मॉब लिंचिंग झाला होता. अशा पद्धतीची शक्यता हे दिघंचीमध्ये घडण्याची होती, पण इथे मध्यस्थी करून येथील गावकरी लोकांना मी समजवण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा त्या भोला सावंत च्या आईवडिलांना दमदाटी देऊन हे गाव दिघंची गाव त्यांना सोडायला लागलं आणि दुपारी साधारणतः 4च्या दरम्यान हे गाव सोडून म्हसोडच्या दिशेने त्याचे आईवडील गेले. हे बघत असताना खरं तर भावनिकता तर जास्त मी विचार करत नाही भावनिक पद्धतीनं, पण हक्क आणि अधिकाराच्या संदर्भात विचार करतो आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीमध्ये प्रत्येकाला राहण्याचं जगण्याचं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेलं आहे. तरीसुद्धा एखाद्या गावामध्ये राहू शकत नाही किंवा एखाद्या गावामध्ये राहण्यासाठी मज्जाव येतो किंवा बंदी येते, तर आपण कोणत्या स्वातंत्र्यामध्ये राहतो आहे? आणि इथली जी लोकशाही आहे, मग ती लोकशाही ह्या लोकांच्या विकासासाठी प्रेरक आहे का, पूरक आहे का, असा सुद्धा प्रश्न पडतो. भटक्यामुक्त जाती जमातीतलं इथे बघितलं तर ह्या लोकांना इथं घरं नाही. हा समाज आजसुद्धा पालामध्ये राहतो. पाणीसुद्धा 2 किलोमीटरच्या अंतरावरून पिण्याचं पाणी आणावं लागतं, खर्चालासुद्धा पाणी तिथून आणावं लागतं. इथल्या 40 महिला भांगलाला जातात आणि एक 10-20 जे पुरुष आहेत ते भिक्षेला जातात. पिढ्यानपिढ्या हाच उद्योग सुरू झाला आहे. आज जर बघितलं तर ह्या नाथपंथी डवरी गोसावी समाजातला पूर्ण भारतवर्षामध्ये टाटा सामाजिक विज्ञान संस्थेमध्ये PhD करणारा एकमेव मी आहे. तर 99% समाज आजसुद्धा पूर्णतः भिक्षेकरी आहे, पूर्णतः भटकंती करतो आहे. हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच अधिकारी या समाजात झाले, ते पण पोलीस विभागामध्ये काय झाले, कारण ह्या समाजाला भिक्षा मागताना पोलिसाची भीती असते, त्यामुळे मुलं एक 10-20 मुलं पोलीसमध्ये आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कुठेही अधिकारी नाही, काय नाही. आरक्षणाचा भटक्या जमाती बच्या आरक्षणाचा फायदा ह्या वंचित घटकांना होताना आपल्याला दिसून येत नाही. ज्या बालकांना नेणं, थांबवून ठेवणं एखाद्या वर्कशॉपवरती किंवा वेल्डिंगच्या दुकानावरती, तिथे त्यांना मारहाण करणं हे खरं तर पोस्कोच्या अंडर येणारा गुन्हा आहे. आणि ह्या संदर्भात आईवडिलांनी ते मार्गक्रमण करायला आवश्यक होतं, पण आईवडील आणि मुलगा भेदरलेल्या अवस्थेत होता, तेवढा दबाव त्यांच्यावरती होता आणि गाव सोडायची एक धमकी दिल्यामुळे त्यांना गाव सोडून जाण्याशिवाय मार्ग नव्हता. त्यामुळं तक्रार कुणाकडे करायणार?
हक्क अधिकार मागणार कुणाकडे? अन्यायाविरोधात वाचा फोडणार कुणाकडे?
दिघंचीत कोण कोण लोक आहेत ही?
आता याच्यामध्ये दिघंचीमधले जमादार व्यापारी आहेत, त्यांनी जेणेकरून आरोप केला आहे. त्यानंतर इथे वेल्डिंगचं शॉप आहे, तिथे माळी समाजाचा माळी मुलगा आहे, संदीप माळी. दुसरे एक दिवसे म्हणून होते, जे अंकुश महाराज भोसले यांच्याकडे ते भाचे आहेत आणि तालीम सांभाळण्याचं काम करतात, असे लोक आहेत. आणि इतरसुद्धा जमलेले लोक बरेचसे होते त्यांना साथ देणारे, ते काही डिटेलमध्ये आपल्याला सांगता येणार.
त्यांनी मारहाण केली मुलाला.
मुलाला मारहाण केली, कारण मी प्रत्यक्ष स्वतः बघितलं की ज्यावेळेस मुलगा त्यांच्या हातातून सोडून मी आणत होतो त्या पालकाच्या सोबत, त्यावेळेस त्याच्या कानाच्या पाठीमागे मी चेक केलं तर त्याचे वळ दिसत होते. मी पालकांना विनंती केली की ह्या मुलाचे मेडिकल करूया आपण आणि बघूया पुढे काय पोलीस म्हणतील किंवा काय. तर पालक काय थांबायच्या मनस्थितीत नव्हते आणि त्यांनीसुद्धा धमकी दिली ती पुढच्या माणसांनी की तुम्ही गाव सोडून जावा, तुम्हाला इथं राहायचा कुठलाही अधिकार नाही आणि तुम्ही इथं राहायचं नाही.
आज देखील तुमच्या समाजावरती गाव सोडून जावं लागते, हे कुठंतरी पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय आहे. काय सांगाल?
खरं तर याची आपल्याला शरम पण वाटले पाहिजे, लाज पण वाटली पाहिजे महाराष्ट्राला. कारण का एका बाजूला आपण विकसित महाराष्ट्र, विकसित भारत या संकल्पनाचा जोर धरून आपण पुढे जातो आहे, पण दुसऱ्या साईडला जर बघितलं आपण तर हे भिक्षेकरी समाज कशा पद्धतीने जगतात आहेत, काय अवस्थेमध्ये ते लोक जगतात आहेत. म्हणजे यांच्याकडे जमीन नाही आहे, कुठला उद्योग नाही, कोणता रोजगार नाही. आजसुद्धा 10वी 12वीची मुलं, शिक्षण घेतलेली मुलं आज घरामध्ये बसून आहेत. ते सुद्धा मुलं आज बहुरूपी वेश धारण करून भिक्षा मागायला जातात. माझ्यासारखा PhD धारक या समाजातला व्यक्ती आहे जो टाटा सामाजिक विज्ञान संस्थेमध्ये PhD केलेला आहे, MPhil केलेला आहे, MSW केलेला आहे, तरीसुद्धा पूर्णवेळ प्राध्यापकाची नोकरी मिळत नाही. मग खेद वाटतो की आईवडीलसुद्धा माझे भिक्षेला जातात, भाऊ भिक्षेला जातो, ह्या समाजाची तीच अवस्था आहे. म्हणजे माझी जी अवस्था आहे त्या पद्धतीचीच ह्या समाजाची अवस्था आहे, त्याच्या पलीकडची अवस्था ह्यांची झालेली आहे.
एक वही एक पेन कार्यक्रमाअंतर्गत आपण त्या विद्यार्थ्यालाही तुम्ही भरघोस अशी मदत केलेली होती.
हो,
मग आता तो मुलगा शिक्षणापासून वंचित झाला काय?
मला फार दुःख वाटलं ज्या दिवशी त्या मुलाला वाचवण्यासाठी मी इथं आलो होतो, अक्षरशः त्या वह्या वगैरे असे बाहेर फेकून दिलेले होते. मी म्हटलं
एक मिनिट,
अक्षरशः त्या वह्या
एक एक मिनिट, कट करा. एक वही एक पेन उपक्रमाअंतर्गत आपणही त्या मुलाचा समावेश करून घेतला होता. त्या मुलाला भरघोस अशी आपण मदत केलेली होती. मग आता तो मुलगा केवळ ह्या घटनेमुळं त्या कुटुंबाला इथून हाकलून दिल्यामुळं तो शिक्षणापासून वंचित राहणार. या संदर्भात
नक्कीच वंचित राहणार. मी ज्या दिवशी त्या मुलाला इथं वाचवण्यासाठी किंवा त्यांच्या कुटुंबाला वाचवण्यासाठी इथं आलो त्यावेळेस अक्षरशः वह्या पालाच्या पाकाडीच्या बाहेर फेकलेल्या होत्या. आणि मी पालकांना विचारलं, बाबा का फेकलेत तुम्ही? नाही म्हटले, आता पाल उचलून न्यायला सांगितलं म्हटलं काय करणार आता, पसारा त्याची पडू दे म्हणले, जळू द्या शाळा म्हटले, आपलं जीवनच अशा पद्धतीचं आहे आणि हे शाळा शिकून काय होणार आहे म्हटलं. किती जर शाळा शिकले तर लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत नाही. एकतर लोक आपल्याला भिकारी म्हणून हिनवतात, नाहीतर कुठं तर चोर म्हणून हिनवतात.
पण त्या लोकांनी निश्चित असा काय तुम्हाला भक्कम पुरावा काय दिला आहे का की बाबा काय चोरी केलेलं आहे म्हणून?
नाही ना, कोणताही पुरावा नाही. मला फक्त म्हणले CCTV आहे किंवा CCTVच्या माध्यमातून हे झालेलं आहे. मी त्यांना गेले 5-6 दिवस झाले तेच मागतो की CCTV द्या किंवा काय. एकानंही सुद्धा अजून CCTV माझ्यापर्यंत दिलं नाही. माझा नंबर नेला त्यांनी, CCTV पाठवतो म्हणलं.
म्हणजे पुरावा नसताना संशयित म्हणून मारहाण केलेली आहे आणि कुटुंबाला इथून त्यांनी पळवून लावलेलं आहे.
हां, आत्ता तर आपल्याला प्रथमदर्शनी आपल्याला आत्ता तसंच म्हणावं लागतं, कारण CCTV नाही. समजा CCTVमध्ये मुलगा काय समजा तिथं काउंटरवरती वगैरे गेला असेल तर आपल्याला त्या मुलाला समज देऊन त्याला सुधारण्याचा एक मार्ग आहे शासनाच्या पद्धतीनं. सुधारगृह आहेत, बालगृह आहेत, तिथे आपल्याला बालकल्याण समितीच्या माध्यमातून त्या मुलाला पाठवता आलं असतं. पण हे संधी न देता, पोलिसांमध्ये न जाता, पोलिसांमध्ये न तक्रार करता स्वतः कायदा हातात घेऊन त्या मुलाला येऊन मारणं, एखाद्या ठिकाणी डांबून ठेवणं, बळजबरीने त्यांना गुन्हा कबूल करायला लावणं 11 वर्षाच्या मुलाला, हे अयोग्य आहे आणि ह्या पोस्कोच्या संदर्भात बसणारा गुन्हा आहे असं मला वाटतं.
लेखक म्हणून आपण भटके विमुक्ताचे जे काही प्रश्न आहेत ते आपण आपल्या जोळे कादंबरीतून मांडलेले आहेत. आपण आता यावरती काय ॲक्शन घेणार आहात का या घडलेल्या घटनेवरती? काय कायदेशीर काय?
कायदेशीर मी नक्कीच घेण्यासाठी पुढं अग्रेसरच होतो, पण आपल्याला साधारणतः आपण बघितलं तर त्या मुलाचे पालक आपल्यासोबत असते तर त्याला कायदेशीर मार्गाने आपल्याला जास्तीत जास्त आपल्या पुढं जाता आलं असतं. पण मला असं म्हणायचं आहे की या माध्यमातून ह्या गोष्टीला कुठंतरी आणण्याला वाचा फुटली पाहिजे. तुम्ही हे एकच प्रकरण आहे महाराष्ट्रामध्ये, असे असंख्य प्रसंग महाराष्ट्रामध्ये घडतात. म्हणजे ह्या लोकांनी असुरक्षित किती वेळा राहायचं किंवा त्यांना राहायला जागा नाही, असं किती दिवस राहायचं, किती दिवस जगायचं अजून? अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत, ह्या मूलभूत गरजासुद्धा आपल्या पूर्ण होऊ शकत नाही. अन्नासाठी चणचण आहे, वस्त्रासाठी चणचण आहे, निवारा नाही. मग बाकीचे मग शिक्षण, रोजगार, उद्योगधंदे हे तर फार दूरचे विषय आहेत त्या समाजासाठी.
त्या कुटुंबाचं पाल कुठं होतं?
ह्या माझ्या पाठीमागाचं आपण बघताय ही जागा आहे. इथं भोला सावंत आणि त्याचे आईवडील, त्याची बहीण, दुसरा एक मोठा भाऊ इथं राहत होता.
टेम्पो टेम्पो होतो.
इथूनच जायचे ते भिक्षा मागायला वगैरे. ह्या जागेवरून त्यांना पाल घेऊन जावं लागलं.
आता ते परत तिला असं वाटतंय का भीती त्यांना त्यांच्या मनात?
त्यांच्या मनामध्ये आता त्यांनी भीतीच घातलेली आहे इथल्या लोकांनी की बाबा परत जर आला तर परत जर कुठं जर काय जर झालं तर तुझ्यावर नाव घेणार आणि तुलाच पुढं काय आम्ही काय करायचं ते बघू म्हटलं.
दिघंचीतील काय नेते मंडळी जे आहेत प्रस्थापित सध्याचे सरपंच, उपसरपंच यांच्याशी आपण काय या संदर्भात आपण त्यांच्या कानावरती काय घातलेलं आहे?
आता ही जी घटना आहे हे कधी पण असल्या ज्या घटना आहेत ते गावाच्या तुटक अशा माळरानावर राहणाऱ्या पालावरती वगैरे घडतात आणि गावामध्ये फार तुरळकपणा पद्धतीने ह्या घटना पोचतात. तर या संदर्भात वाच्यता ह्या घटनेची पालवाल्यांच्या मनामध्ये भीती असल्यामुळं त्यांनी कुठं सरपंच वगैरे गावामध्ये केलं नाही, कारण ते म्हणजे सरपंचाकडे जाणं म्हणजे त्यांना थोडंसं अनकम्फर्टेबल पण वाटतं ना, त्यामुळे ते सरपंचापर्यंत गेलेले नाहीत आणि सरपंचांना ह्या गोष्टीची घटनेची माहिती देण्यात आलेली नाही.